प्रकरणामध्ये काल साधारणतः दुपारी इलेक्शनचा जो हे होता, रणधुमाळी चालू होती, त्यामध्ये राजकीय पक्षांमध्ये वादविवाद झाला होता आणि त्या अनुषंगाने पोलिसांतर्फे फिर्याद देऊन सदर प्रकरणामध्ये विविध कलमान्वये काल गुन्हा दाखल करण्यात आला असून CCTV सर्वेलन्सवरून आतापर्यंत एकूण 55 आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत आणि सदर ठिकाणी शांतता व सुव्यवस्था राखावी म्हणून सर्व महत्त्वाच्या ठिकाणी फिक्स पॉईंट नेमून बंदोबस्त व पेट्रोलिंग सुरू असून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
या प्रकरणात कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे का? चौकशी झालेली आहे का? काय कारवाई चालू आहे?
चौकशी चालू आहे, तपास चालू आहे. सदर घटना ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या त्या घटनास्थळाचे पंचनामे आणि CCTV surveillance चालू आहे. त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाल्यावर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
त्याच्यामध्ये कोणी ताब्यात घेतले का?
नाही, कारण सर्व CCTV surveillance पोलिसांचे बघितल्यानंतर याच्यावर कारवाई करण्यात येईल.
जे काही त्या ठिकाणी गाडीची काही तोडफोड वगैरे झाली होती, ती गाडी ताब्यात वगैरे काही असं काही झालं का?
त्या गाड्यांचा पंचनामा करणं सुरू आहे.
काय नागरिकांना वगैरे काय तुमचं आव्हान असणार?
नागरिकांना आव्हान आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलीस तत्पर आहे आणि पोलीस जे कोणी असे गैरकृत्य करतील त्यांच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. पोलीस अधीक्षक साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा तसे स्ट्रिक्ट इंटिमेशन दिलेले आहे की योग्य ती पोलिसिंग करून सामान्य जनतेमध्ये विश्वास राहावा आणि तसा सर्व विविध राजकीय पक्षांतर्फेही तशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे.